ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोवाड येथे उबाठा पक्षाचा पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा. शिवसेना ही संकल्पना घेऊन गावोगावी पोहोचावी, सुनील शिंत्रे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर व अनिल भाऊ दळवी यांच्या नेतृत्वाखाली कोवाड तालुका चंदगड येथे शिवसैनिक तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
यावेळी कोवाड शाखा प्रमुख संतोष भोगन यांनी स्वागत करून आपले मनोगत व्यक्त केले. आता ही वेळ लढाईची असून आपण सर्वांनी एकजुटीने काम करून चंदगड तालुका भगवामय करायचा आहे असा निर्धार त्यांनी केला. तसेच सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख यांनी जोमाने शाखेतून गोरगरीब जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवावा असं आवाहन केलं. जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे यांनी पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना येणाऱ्या काळात बूथ प्रमुखपासून ते सर्व पदाधिकारी यांनी प्रामाणिकपणे पक्षाचं काम करून पक्ष वाढवावा, गाव तिथे शाखा व घर तिथे शिवसेना ही संकल्पना घेऊन गावोगावी पोहोचावे असं आवाहन त्यांनी केलं. शिवसेना तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अवधूत पाटील, उपतालुका प्रमुख अवधूत भुजबळ, उपतालुका प्रमुख यल्लप्पा मुतकेकर, विभाग प्रमुख संदीप पाटील, कोवाड शहर प्रमुख शिवप्रसाद अंगडी, विभाग प्रमुख मोनाप्पा चौगले, गटप्रमुख रवींद्र पाटील, महिला उपतालुका प्रमुख सौ गुलाबी शिंदे, सौ नंदा पाटील, युवासेना विभाग प्रमुख सम्राट पाटील, माजी तालुका प्रमुख महादेव गावडे आदी शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.